छान.
आहे.
हां, सुंदर.
हं.
ते सिमेंटमुळे मला वाटतं तसं झालं असेल, है ना?
पावसात पाणी काम काढले, पाय पण पूर्ण असे हे झालेले ना.
हं, हं, हं. चला, एक स्वप्न तर पूर्ण झालं ना घराचं.
काय सांग, स्वप्न खूप मोठं पूर्ण केलं. हे बघा, हे माझे पाय बघा.
हं. हो रे. हां, हे होतात असं असं होतं ते. हे केलं ना सिमेंट, हो.
हे असे असे कामं केले.
हं. वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर अचानक लाईव्ह घेतलेली आहे. ऑफिसमध्ये बसली आहे. तिकडे बसते सर मी, म्हणजे इथे दिस हे नाही होतं ना बरोबर. ऐक, तिकडे लाईट बरोबर येते ना. तर चला गप्पा मारूया जरा थोड्याशा, आणि कोणाला काही विचारायचं असेल प्रश्न विचारू शकता कायदेविषयक वगैरे. जर कोणाला माहिती काय अशी हवी असेल तर विचारू शकता. मी जस्ट अशीच लाईव्ह घेतली आहे, जरा फ्री झाली आहे त्याच्यामुळे. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक कायद्याचं त्यांना अपूर्ण ज्ञान किंवा कुठलीही गोष्ट चुकीच्या पद्धतीनं सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहेत. म्हणजे लोकांना चुकीच्या पद्धतीने आपली बाजू रेटून खरं सांगण्यासाठी किंवा ती दर्शवण्यासाठी काही लोक कायदा म्हणजे कायद्याची थट्टा उडवतात आणि चुकीच्या पद्धतीनं लोकांना कुठली गोष्ट सांगतात. तर बऱ्याच गोष्टीतून अशा पद्धती पद्धतीचं निदर्शनास येतं. थोडं चला आपण थोडंसं आता लाईव्ह घेऊया. आता जस्ट ऑफिसची कामं संपली, कोर्टाची कामं संपली, आता ऑफिसमध्ये आली आहे आणि थोडा गप्पा मारूया. आता माझा आवाज येतोय का? आवाज येत असेल तर सांगा आवाज येतोय म्हणून. तर खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. आवाज येतोय का माझा? कोण कोण आहे लाईव्हला? आवाज येतोय माझा? आवाज? तर खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. वंदे मातरम.
सर हा हे ठेवा ना तिथे गम.
कोणी घेतलं काय घेतलं?
तो ह्याचा आहे, अभिषेकचा आहे. माझा आवाज येत असेल तर मला प्लीज एक कमेंट करून सांगा आवाज येतोय तर. जस्ट अशाच गप्पा मारूया, थोडासा वेळ होता. Welcome to okay.
चल मी पण जाऊन येतो.
जात आहे येत आहे पुन्हा जाऊन.
दर्शन करतो. हां, सेशन कोर्टात चला, राऊंड मारून येऊ आपण, चला.
ते त्याचं हे ना अँटिसिपेटरी बेलचं ॲप्लिकेशन आहे.
पाहिलं नाही आता खूप दिवस झालं कोर्ट. चला चला जा.
जा, मी तर लाईव्ह घेतली आता स्टार्ट केली सर, जा.
आता पाय जेवले, पायाला चालना पाहिजे.
<laughs>
चला, लाईव्ह एवढं परत.
लाईव्ह लाईव्ह आता घेतली आहे ना सर. नाही येते, हे नाही होणार.
हम्म, बंद बंद करा.
बंद कर लाईव्ह.
हां, परत नंतरला लाईव्ह घ्यायचं.
<laughs> एक एक याच्यामध्ये हायकोर्टमध्ये पण आहे ॲप्लिकेशन, एक सेशन कोर्टमध्ये आहे. पण दोन्ही पण मला वाटतं की हायकोर्टचं ॲप्लिकेशनमध्ये तर तारीखच पडेल आणि सेशन कोर्टचं माहीत नाही. तिथे आहेत पण आहेत ते दयानंद सर आहेत तिकडे. थांबा जरा एक दहा पाच दहा मिनटं थांबा. हां, तिथे हायकोर्टचं पण होणार नाही, तारीखच पडणार आहे जाऊन. Remember to okay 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 okay. खूप खूप स्वागत आहे.
बंद करा. तुम्हाला जास्त नाही.
हां, तर इनकमिंग व्हॉइस कॉल, बापरे एक फोन येतोय.
चलो येऊ मी राऊंड मारू मग.
या.
पाच मिनिटं झालो, आपण संध्याकाळी सोबत निघूया आरामात.
हं. हां, चालेल. हं.
लगेच घरी जायचं नाही.
आता सर आले की जाऊया.
नाही, घरी जायचं नाही लगेच, वेळ होतो.
हं.
आता आरामात आठ नऊ वाजता नाही
<chuckles> काल मला खूप उशीर झाला घरी जाण्यासाठी.
होऊ द्या ना, असंच उशीर झाला पाहिजे, तेव्हा तर कळणार की बाबा तुम्ही काय तर करता.
अरे बाबा! एवढं एवढं उशीर होऊन मला झोप येते माहिती आहे का तुम्हाला? काल महत्त्वाचं होतं म्हणून थांबले ऑफिसमध्ये.
असंच उशीर झाला पाहिजे.
हां, कसं आहे ना बघा, आज ला आता लाईव्हवर पण हाच विषय घेऊया आज.
हो.
महिलां कामकाजी महिला आणि कामकाजी पुरुष यांच्यामध्ये खरंच खूप फरक असतो सर. महिलांना घरी जायचं असतं, काही अ, तयाऱ्या करायच्या असतात, स्वयंपाक करायचा असतो, बऱ्याचशा गोष्टी असतात.
काय नाही.
लेकरं बाळं पकडून करून ते सगळं करतात. तुम्ही आता समजा घरी जाताय, एक मिनिटं थांबा.
अरे आता तो काय राहिलंय तुमचं लेकरं बाळ काय?
लेकरं बाळ ना करावं स्वयंपाक नाही करावा लागत. आता तुम्ही घरी गेला तुम्हाला आयतं सगळं स्वयंपाक मिळतोय.
हम्म.
बरोबर की नाही पब्लिक? पण ज्या कामकाजी महिला असतात त्यांना घरी जाऊन सगळं करावं लागतं किंवा घरातून करून त्यांना हे करावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
मनाली ताई, जॉय हॅलो. तर ही आहे म्हणजे अ, ही हां, काही पुरुष असतात ते एकदम खरंच महिलांना समजून घेतात, सांभाळून घेतात आणि जोडीनं म्हणजे त्यांना संसार करण्यामध्ये तेवढ्याच अ, त्यांचा त्यांचासुद्धा सहभाग दाखवतात. म्हणजे त्याच्यामध्ये स्त्री पुरुष किंवा स्त्री पुरुष असं भेदभाव वगैरे काही नसतो. आणि ते घरामध्ये काही पुरुष काम पण करतात, लेकरं बाळं सांभाळतात, स्वयंपाक पाणी करतात, सगळं घर सांभाळतात आणि अ, स्त्रिया मग बाहेर बाहेर कामं करतात. किंवा बऱ्याच ठिकाणी असं असतं की घरातल्या स्त्रियांना सगळे कामं करायला, आता जसं आमचे इथं सहकारी आहेत, अ, जे ॲडव्होकेट जगदेव म्हणून, ते आता मला म्हणत होते की आज लेट जायचं घरी, अ, म्हणजे काम करत राहायचं ऑफिसमध्ये. बट ऑफिस काम पण तेवढंच महत्त्वाचं आहे. परंतु त्यांना घरी गेल्यानंतर किती लेट गेलं घरी तरी त्यांना आयतं ताट मिळतं गरम. परंतु महिलांच्या बाबतीमध्ये असं नसतं. महिलांना घरी जायचं असतं, स्वयंपाक करायचा असतो, दुसऱ्या दिवशी दिवस दिवशीची भाजी पाला सगळ्या तयारी करायच्या असतात. तर खूप काही असं असतं. जबाबदारी संसाराची जरा जास्त असते. कारण खरंच एक घर सांभाळणं, संसार करणं आणि घरातलं आणि बाहेरचं सांभाळून, लेकरं बाळं सांभाळून पुन्हा हसत मुखाने समोर जाणं किंवा जगणं, तसं बघायला गेलं तर हा टफ जॉब आहे. आणि असा जॉब करणाऱ्या त्या सगळ्या तमाम माझ्या महिलांना खरंच सॅल्यूट. जॉय, खूप खूप स्वागत आहे. वंदे मातरम. तर असं आहे.
ओह! आता काल मला खूप उशीर झाला, ऑफिसमध्येच उशीर झाला, मग ऑफिसवरून घरी जायला आणखीनच उशीर झाला. नॉर्मली मी इतका उशीर करत नाही, शक्यतो लवकर राहते, कारण मला पूर्ण झोप म्हणजे मी पूर्ण माझी झोप जी आहे ती पूर्ण मला झाली पाहिजे. मी लवकर झोपते आणि लवकर उठते. तर काल माझी झोप म्हणजे खूप उशीरच झाला मला. तर आज लवकर जाऊन लवकर झोपेल. तर आता लाईव्ह घेतली आहे. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता, मी उत्तर तुम्हाला देईल. कारण का पाच पाच सहा सहा तास सोशल मीडियावर पुन्हा दिशाभूल करण्याचं, बदनामी करण्याचं सत्र सुरू झालेलं आहे. तर मला असं वाटतं की पानचट फाजील लोकांना उत्तर देऊन मी माझा अमूल्य वेळ वाया घालवू शकत नाही. तर पण तुम्हाला काय प्रश्न असतील, म्हणजे जे व्ह्युअर्स आहेत किंवा जे बघतात त्यांना जर काय प्रश्न असतील ते विचारू शकतात, त्यांना मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. मग ते विरोधक असू देत, समर्थक असू देत, म्हणजे मी त्यांना आवडणारी असू दे किंवा न आवडणारी असावी, तर मी त्याची उत्तर देईन, काय प्रॉब्लेम नाही. माझा आवाज येतोय का? ही अशीच टाइमपास लाईव्ह आहे. क्वेश्चन क्वेश्चन आन्सर लाईव्ह बोलू शकता, प्रश्न विचारू शकता तुम्ही. तुम्हाला जो काही प्रश्न असेल, म्हणजे माझ्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भात असेल किंवा कोणी तुमची दिशाभूल करत असेल माझ्याबद्दल काही बोलून, तर तेही एक एक प्रश्न तुम्ही मला विचारू शकता. मला काहीच प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला सत्य परिस्थिती काय आहे आणि योग्य काय आहे ते नक्की सांगायचा प्रयत्न करेन. म्हणाले जर शक्य असेल तर पिलूला नक्की मदत करशील. मी काही विकली तर सॉरी, काय विकली तर जास्त नाही कर.
हॅलो. ऑफिसमध्ये.
वैशी सोनी, खरंच खरं सांगायचं म्हणजे ना,
हा हो.
जे पण लोक त्या एका असुरी वृत्तीच्या विरोधामध्ये लढत आहेत सोशल मीडियावर, ज्या पद्धतीनं महिलांची आणि लहान मुलांचा बाजार मांडला जातोय आज पण, ह्या विकृती विरोधात जे लोक लढत आहेत ते सगळेजण आपापले सक्षम आहेत. परंतु तरीसुद्धा त्यांना काय बोलतात, झुंड किंवा टोळी वगैरे बोलून बदनाम केलं जात आहे. तर माझी लढाई जी आहे ती फार वेगळी आहे. माझ्या लढाईबद्दल मला असं बोललं जातं की ॲक्शन घेतली नाही घेतली नाही, तर ऑलरेडी मी ॲक्शन्स घेतलेले आहेत. काही ॲक्शन्स इन प्रोसेस आहेत, काही ॲक्शन्स होणार आहेत. आता विषय असा आहे की तिकडे की ज्या जे गुन्हे मी दाखल केलेले आहेत किंवा जे तक्रारीवर गुन्हे दाखल झाले ते काहीचे चार्ज मी चार्ज पण फ्रेम करून घेतलेले आहेत, काही जे चार्जशीट झालेले आहेत, चार्ज फ्रेम झालेले आहेत, काही चार्ज फ्रेम होणार आहेत. तर त्याचे आता ट्रायल सुरू होतील आणि त्याचं जे पण काही न्यायालयीन म्हणजे कोर्टामध्ये त्याचे पुरावे सादर होतील, त्या पुरावेनुसार त्या त्या लोकांना शिक्षा ह्या लागणार आहेत.
परंतु विषय इकडे असा आहे की अ, अटक का होत नाही, अटक का होत नाही, तर असे काही गुन्हे असतात की त्याच्यामध्ये आरोपीचे पण बरेचसे अधिकार असतात. परंतु जर एखादा आरोपी हा प्रत्येक वेळेला वारंवार त्याच प्रकारचा गुन्हा करत असेल तर मात्र त्याच्यावर एक खूप मोठी कारवाई होऊ शकते. कारवाई होऊ शकते आणि त्या आरोपीला जर त्या सारख्या प्रकारच्या गुन्ह्यामध्ये जर जामीन झाला असेल तर त्याची जामीनसुद्धा रद्द होऊ शकते. तर हे सगळ्या न्यायालयीन गोष्टी आहेत. एवढंच आहे की जो पण कोणी असंविधानिक वागेल किंवा लोकांना इतरांना त्रास देण्यासाठी खोटेपणाने वागेल, त्याला वागताना बोलताना तर खूप बरं वाटतं, परंतु त्याचं ज्यावेळेला तुम्ही त्याला सामोरे जाता त्याला मात्र तुम्हाला छट्टीचं दूध आठवतं. परंतु एक व्यक्ती असा असतो ना की जो आपल्या चुका कळाल्यानंतर किंवा आपल्याला या सगळ्या गोष्टी आपण चुकलोय तर त्यांनी त्या त्यांनी तो विषय सोडला पाहिजे आणि चांगल्या प्रकारे व्यक्त व्हायला पाहिजे. जर तुम्ही सोशल मीडियावर व्यक्त होताय तर सोशल मीडियावर तुम्ही खोटं बोलणं किंवा एखाद्याची पर्सनल आयुष्यात चव्हाट्यावर मांडणं किंवा एखाद्याच्या लेकराबांना शिवीगाळ करणं, घाणेरड्या कमेंट्स करणं किंवा करायला लावणं, ग्रुप तयार करणं आणि हे सगळं स्वतः करून त्यातली मी नाहीच, तो मी नव्हेच आणि ते सगळा प्रकार दुसऱ्या इतरांवर ढकलणं, मग बोलणं. मग आता जर तुम्ही एखादी गोष्ट कुठलीही बोलताय तर ती तुम्हाला पुराव्यानिशी म्हणजे प्रूफ पण करावं लागेल ना, कारण हे सगळं प्रकरण हे कोर्टात गेलेलं आहे आणि सदरची जी व्यक्ती आहे ती व्यक्ती झाला लाईव्ह झाली माझी, हां कॅमेऱ्यात.
कॅमेऱ्यात बसली.
तर सदरची जी व्यक्ती आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही माननीय न्यायालयासमोर जर तुम्ही तुमचे तुम तुमचे पुरावे चांगल्या पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने सादर नाही केले तर मग तुम्हाला तुम्ही तुमच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला जी जो गुन्हा तुम्ही केलाय त्या संदर्भात ज्या शिक्षेचं प्रावधान असेल ती शिक्षा तुम्हाला लागू शकते.
तो खायला नव्हतं.
त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही अपिलात जाऊ शकता. तुम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला जर असं वाटतंय की मला खालच्या कोर्टातून न्याय नाही मिळाला तर तुम्ही उच्च न्यायालयात जाऊ शकता. उच्च न्यायालयातून तुम्ही सुप्रीम कोर्टात पण जाऊ शकता. कारण प्रत्येकाला आपल्यासाठी न्याय मागण्याचा हा आपल्याच संविधानाने दिलेला तो अधिकार आहे. आशिष झांबरे, खूप खूप स्वागत आहे. नमो बुद्धाय. तर चला, आमचे सर आता आलेले आहेत. तर उद्याच आम्ही प्रोवेज डिस्कस करणार आहोत केसेसचं वगैरे. थोडा वेळ होता सर, म्हणून म्हटलं की लाईव्ह घेते. तर तुम्हाला तरीसुद्धा काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारू शकता. जर तुमची योग्य कमेंट असेल अ, तर नक्कीच मी सरांबरोबर तुमच्या कमेंटचं डिस्कस करेल आणि तुम्हाला अ, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करण्याचा मार्गदर्शन आम्ही करू शकतो. कायदेशीररित्या आम्ही सल्ला देऊ शकत नाही. आता मला वाटतं सुप्रीम कोर्टचं काही ते आलेलं आहे ना, सल्ला नाही देऊ शकत, ऑनलाईन सल्ला नाही देऊ शकत, पण आम्ही मार्गदर्शन करू शकतो, कायदा सांगू शकतो.
नाही नाही. एकच एकच मार्ग, एकच आहे.
एकच झालं. तरी सुद्धा सरांचं अं, जर तुम्हाला सल्ला घ्यायचा असेल तर त्याची फीज आहे, तर तुम्ही फीज देऊन सरांचा हा अल्पही ही
अल्प फी आहे, अल्प अल्प फी आहे, अल्प पाच हजार रुपये.
ही याच्यावर तर पंचवीस हजार आहे सर.
हो. दाखवा.
ही बघा, ही सरां सरांची फीज आहे इथे पंचवीस हजार आहेत. किती? अ, फक्त तीस मिनिटासाठी सल्ला संमत चर्चा शुल्क पंचवीस हजार रुपये. आणि नंतर समजा तुमचं हे वाढतंय तर अ, त्याची फी त्याची फीज पण वाढणार आहे. आणि आणि सरांकडे अ, अनुभव आणि नॉलेज असल्यामुळे अशा प्रकारची फीज देऊन सुद्धा लोक सल्ला घेतात. परंतु जर कुठली व्यक्ती जिला जिच्याकडे पैसे नाही आहेत आणि तिला खरंच अन्याय झाला आहे आणि त्यांना गरज असेल मदतीची, तर सर त्यांना मदतसुद्धा करतात. तर नक्कीच तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून अ, तुम्ही अ, तुम्हाला काय मदत हवी असेल किंवा तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता. तुमच्या कमेंट वाचल्यानंतर अ, नितीन सातपुते सर तुम्हाला जसं त्यांना वाटेल की त्याच्यामध्ये अ, सल्ला देण्यासारखं आहे तर ते नक्कीच देतील. तर ओके, चला bye, take care, love you all.
हं.